मलकापूर नगर परिषदेचे चोवीस बाय सात या पाणी योजनेचा भोंगळ कारभार गेल्या काही दिवसापासून उघडकीस आला असून दिवसभर पाणी गायब होत असल्याने महिलांची पळापळ पड़ होत आहे आज सकाळपासून या योजनेचे पाणी गायब झाल्याने महिलांनी नळावरच बोंबाबोंब आंदोलन केले ही बाब महिन्यात दोन ते तीन वेळा होत असते यामुळे येथील नागरिकांचे खूप हाल होत आहेत मलकापूर नगर परिषद द्वारे चोवीस बाय सातची ची योजना असून नळ चालू करा आणि पाणी प्या परंतु नळ चालू केल्यानंतर पाणीच येत नसेल तर पाणी प्यायचे कोणते असा सवाल यावेळी महिलांनी केलाय सर्व नागरिक वेळेवर पाणी बिल भरतात तरी हा अन्याय का महिलांनी व्यक्त केला आहे मालकापूर अनेक का दिवसापासून आमचं जे हक्काचं पाणी होतं ती चोरून आज ही आमची परस्ती आहे अचानक यांचे पाणी घालवण्यामुळे ही जी घरात मंडळ आहे ती आणि ह्यांच्यातली त्या पुरती कामाला जाण्यामुळं आणि अचानक असा प्रकार काढल्यामुळं पाणीच नाही परवाजीची पण तीच बॉम्ब महिन्यातनं चार वेळा ही बॉम्ब होते आणि खरोखर नगर परिषद निश्चित करतो तुम्ही निवेदन कशाचं करताय लोकांनी वीस बाय सातचं पाणी भरा म्हणताय भरून ठेवा म्हणता आहे का भरून ठेवू नका म्हणताय बघाल त्यावर नळ चालू केला की पाणी मिळणार असं म्हणाला परंतु आज परस्ती अशी मालकापुरती आमच्या हक्काची कनेक्शन बाहेर इकल्यामुळे आणि मुळात तुम्ही एक कनेक्शन प्रत्येकालाच देणार असं म्हणाला होता म ह्याला आता ती बंद झाली आज आमची अशी परिस्थिती की सकाळी पाणी सगळं पा ह्याला नाही आणि ह्याचा निषेध करून आज आहे का नाही तुम्ही आज तिथे परिस्थिती बघताय सगळ्या महिला काय कायच्या घेऊन आल्या आज सकाळी आठ वाजल्यात बहुतेक सकाळ पाणी नाही अनेक वेळेला ह्यांना मॅसेज पण टाका नाही आमच्याकडे बिलाचे पैसे वसूल करता पाणी नाही परवाशी आचार दिवसभर दिवाज़ पाणी मंगळवार पाणीच नसतं ह्यांना मेसेज करता येत नाही का म्हणून नगर परिषद जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर या लोकांचा पाण्याचा हा प्रश्न सोडवावा तुम्हाला आम्ही कुणी कुणी सांगितलं तिथल्या मालकापूरच्या हक्काचं कनेक्शन बाहेर विकायला तुम्ही काफीला कनेक्शन दिलंय कोयना वासादला दिलंय परत सचिनवाडीला क कनेक्शन दिलं आहे त्यामुळं आमच्या हक्काचं असणारं पाणी जे आम्हाला कायम मिळत होतं ते आता पाणी कमी झाल्यामुळं इतकी वाईट परिस्थिती झाल्या की लोकांनी पाणी हे कशी ते अवघड झालं आहे आणि आज मालकापूरची वीजबाईची देशात योजना गाजलेली त्या योजनेच्या महि अशा तीन बारा वाजलेले हे तुम्हाला आत्ता दिसून येतं आहे तर सगळ्या महिला पाण्यासाठी आलेल्या आहेत छोट्याशा घरामध्ये किती पाणी त्याच्यासाठी काय काय भरून ठेवणार मग ती सात ची पाणी कशासाठी लोकांनी बिसलरी आणून त्याची वेळ आल्या नमस्कार 91 इंडियन न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत 91 इंडियन न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक ला, शेअर सबस्क्राईब करा तसेच नाईन्टी इंडियन न्यूज नेटवर्क ऍप गुगल प्ले स्टोर वर जाऊन डाउनलोड करा अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क डॉट कॉमला भेट द्या